नवापूर नगर परिषदेतील पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेसाठी लावलेले सौर ऊर्जा प्रकल्प गेल्या सहा महिन्यांपासून प्रतीक्षेत असून विभागीय निरीक्षकांकडून दुर्लक्ष केल्याने कोट्यवधी रुपये धुळखात पडल्याचे निदर्शनात आलंय. नवापूर नगर परिषदेवर दोन अडीच वर्षापासून प्रशासक बसले आहेत. मागील काही वर्षात तत्कालीन मुख्याधिकारी यांनी आपल्या कार्यकाळात मुंबई आणि नंदुरबार दौऱ्यात वेळ घालून कोट्यवधी रुपयाचे पालिकेचे नुकसान केल्याचे बोलले जात आहे. मागील वर्षी मार्च महिन्यात तत्कालीन मुख्याधिकारी आणि विभागाचे तांत्रिक निरीक्षक यांनी आपल्या मर्जीच्या ठेकेदारांना फायदा होईल अशा प्रकारे सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम देण्यात आले असल्याची चर्चा आहे. सदर ठेकेदारांनी आपली बिले काढून घेतले असले तरी प्रकल्प आजही धूळखात पडले असल्याने शासनाने खर्च केलेले कोट्यवधी रुपयाचं काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय. जलशुद्धीकरण प्रकल्प, पंप हाऊस येथे सौर ऊर्जा प्रकल्प लावण्यात आला आहे. सदर प्रकल्पाची रक्कम कोट्यवधी रुपयात आहे. हे प्रकल्प आज वर्ष होऊन सुद्धा सुरू झाले नसताना ठेकेदारांना बिले अदा करण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. वर्षभरात जलशुद्धीकरण प्रकल्प आणि पंप हाऊसचे वीज बिल जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये वीज वितरण कंपनीकडून देण्यात आले होते. गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार काही वेळ वीज खंडितही करण्यात आली असल्याची चर्चा आहे. तर नगर परिषद कार्यालयाचे सौर ऊर्जा प्रकल्प कित्येक वर्षापासून धुळखात पडले आहेत. नवापूर नगर परिषदेकडे तांत्रिक कर्मचारीचा अभाव असल्याने नगर परिषद कारभार जणू राम भरोसा आहे की काय असे बोलले जात आहे. नवापूर शहर विकास आता नाशिक महानगरपालिकेतून बदली होऊन नवापूर नगर परिषदेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारलेले डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे नागरिकांचा स्वच्छ पारदर्शक सेवेची अपेक्षा लागून आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.